अभिनेते नवीन प्रभाकर यांनी चक्रीवादळाच्या पार्श्वभूमीवर घराबाहेर न पडण्याचं आवाहन केलं. त्याचबरोबर मानसी नाईक यांनी सुद्धा चक्रीवादळाच्या पार्श्वभूमीवर घराबाहेर पडू नका, घरात राहा असं आवाहन केलं.
पहचान कोण? मित्रांनो, गेले 2-3 दिवस आपण ऐकतोय टेलिव्हिजनच्या न्यूजद्वारे किंवा व्हॉट्सअपच्या मेसेजद्वारे किंवा डिजिटल मीडियाच्या न्यूजद्वारे Nisarga सायक्लॉन हिट करणार आहे. खरं तर असले वादळं जेव्हा येतात, असली चक्रीवादळ येतात तेव्हा आपण आतून दक्ष असतोच, पण यावेळेला थोडासा तडाखा जास्त आहे. ऑलरेडी गुजरातच्या समुद्रकिनाऱ्यालगत राहणाऱ्या सगळ्या वसाहती सफर होत आहेत, झाडांना भरपूर नुकसान झालेलं आहे. तर मी आपल्या महाराष्ट्रातल्या जेवढ्या बांधवांना, जेवढे समुद्रकिनारी राहत आहेत, आपले स्पेशली कोळी बांधव, ह्यांना मी नम्र विनंती करतो, कळकळीची विनंती करतो की जेवढे लोक समुद्राच्या आत असाल तर लवकरात लवकर गावात या, घरी या, आपल्या फॅमिली मेंबर्सबरोबर राहण्याचा प्रयत्न करा आणि वडीलधाऱ्या माणसांची काळजी घ्या. शक्यतो झाडाच्या आडोशाला राहण्याचा प्रयत्न करू नका. जर तुमची वाहनं पार्क असतील झाडाखाली तर ती काढण्याचा लवकरात लवकर प्रयत्न करा. आपल्या जवळच्या पाळीव प्राण्यांची काळजी घ्या आणि खास करून जिथे जिथे साठलेलं पाणी असेल त्या साठलेल्या पाण्यामध्ये वाहत्या विजेच्या तारा असण्याची शक्यता आहे, तेव्हा सहजासहजी त्याची डेअरिंग करू नका, साहस करू नका. अशा प्रकारे आपण धोका टाळू शकतो. आणि प्लीज लवकरात लवकर आपल्या मित्रांना हा मेसेज कळवा. ज्या लोकांना मेसेज कळाला नसेल किंवा कळवला नसेल त्यांना लवकरात लवकर असा मेसेज टाईप करून किंवा या व्हिडिओद्वारे तुम्ही त्यांना कळवू शकता. दक्ष राहा, काळजी घ्या. धन्यवाद.
कोविड-19 नावाचा शत्रू तर आपल्या आयुष्यात आधीपासूनच होता, पण आता चक्रीवादळ निसर्गाने अगदी मनापासून थैमान घातलंय. म्हणूनच News18 लोकमतच्या माध्यमातून मी सगळ्यांना मनापासून विनंती करू इच्छिते की कृपया घराच्या बाहेर पडू नका, समुद्राच्या जवळ जाण्याचं धाडस दाखवू नका. आणि खास करून माझ्या कोळी बांधवांना माझी विनंती आहे की किनाऱ्यापासून, समुद्रापासून जितकं होईल तितकं आपल्या कुटुंबांसह त्यांनी सुरक्षित राहावं. काळजी करू नका, आम्ही सगळे तुमच्यासोबत आहोत. मी तुमच्यासोबत आहे. सुरक्षित राहा. Stay home, stay safe. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मुंबईपासून पुढे जरी निसर्ग चक्रीवादळ गेलेलं असलं तरी सुद्धा जे किनारपट्टी लगतचे भाग आहेत त्यांनी काळजी घेतलेली आहे. तिथे खूप मोठं नुकसान झालेलं आहे. पण आता खोपोली नाशिककडे हे चक्रीवादळ वळलंय अशी माहिती मिळतेय. तर तिकडच्या सगळ्या लोकांनी सुद्धा काळजी घेण्याचं आवाहन केलं जात आहे. बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय. सगळे अपडेट्स घेत राहणार आहोत. पहा फक्त News18 Lokmat.